आम्ही देवळी गावातील साधारण 20 शेतकऱ्यांनी मिळून रेशीम शेती हा उद्योग करण्याचं ठरवलं होतं. तर रेशीम तुती लागवड तर केली, परंतु मशागतीला आम्हाला अनेक अडचणी येत होत्या. कारण त्याच्यामध्ये बैलांना मशागत करता येत नव्हती, मोठ्या ट्रॅक्टरने मशागत करता येत नव्हती. त्यामुळे मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपल्याला मशागतीसाठी छोटा ट्रॅक्टर व त्याच्याबरोबर मशागतीचे अवजारं घ्यायचे. आणि पोखरा योजना जिल्ह्यामध्ये लागू झालेली होती. मग त्या पोखरा योजनेमध्ये आम्ही लहान छोटा ट्रॅक्टर घेतला, हा 27 HPचा, त्याच्याबरोबर पॉवर टिलर घेतलं, BBF पेरणी यंत्र, नांगर, टिलर, रोटर, फवारणी यंत्र ह्या सगळ्या अवजारांचा समावेश करून एक ते ठेवण्यासाठी एक छोटंसं शेड पण केला आम्ही. या योजनेमध्ये साधारण आम्ही सगळे मिळून 18.5 लाख रुपये निधी स्वनिधी उभा केला. बँकेचं कुठलंही लोन न घेता आम्ही हा प्रकल्प साकार केला व याच्यामध्ये आम्हाला साधारण 8.5 लाख रुपये पोखरा योजनेमधून शासनाचं अनुदान मिळालं. आता ह्या अवजारांमुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांना, म्हणजे गटातील शेतकरी गटातील शेतकऱ्यांबरोबरच आजूबाजूच्या शेतकऱ्यांनासुद्धा त्याचा चांगल्या पद्धतीने लाभ होतो व मशागतीला जे येणाऱ्या अडचणी होत्या त्या आता त्या आमच्या सुटल्यामुळे शेतकरी समाधानी. तत्कालीन आमदार माननीय उन्मेषदादा पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे जिल्ह्यामध्ये पोखरा योजना लागू झाली. त्याच्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये आमच्या गावाचा समावेश करण्यात आला. आमच्या गावाचा समावेश झाल्यामुळे आम्हाला या अवजार बँकेसाठी आम्ही ते पात्र ठरलो व आम्ही त्या गटा मिळून त्या अवजार बँक स्थापन करण्याचा निर्णय घेतला. अवजार बँक स्थापन झाल्यानंतर आम्हाला शासनाकडून 8.5 लाख रुपयापर्यंतचं अनुदान मिळालं व अवजार बँकेमुळे आमच्या गटातील शेतकऱ्यांबरोबर पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनासुद्धा त्याचा लाभ आपण या गटामार्फत देत असतो.